या गोविंदांचा उत्साह तसूभरही कमी झालेला नाही, किंबहुना प्रत्येक क्षणागणिक तो वाढतोच आहे आणि त्यांच्या हा उत्साहाचा, ऊर्जेचा पाऊस आपल्याला सकाळपासून बघायला मिळतो. एकीकडे वरुणराजा बरसत असतानाच हा पाऊस देखील सगळ्यांचीच दाद मिळवून जातो.
मागच्या वेळेस
आणि पुन्हा एकदा हा प्रयत्न आपल्याला बघायला मिळतोय. दहीहंडी बालगोविंदावरती सलामी देत आहेत.
मला अनेक मंडळांच्या लोक, म्हणजे अनेक मीडियाच्या लोकांनी विचारलं की हे यश govinda पथक काय आहे, तर मी त्यांना एकाच शब्दात सांगितलं, तुम्ही mumbai उपनगरचा राजा ऐकलेला आहे, पण mumbai चा राजा म्हणजे mumbai शहराचा राजा हा आमचा यश govinda पथक आहे.
तर संपूर्ण राज्यभरात ठिकठिकाणी, खास करून mumbai, thane आणि परिसरामध्ये आता प्रत्येक मिनिटागणिक हा उत्साह आणखी टिपेला पोहोचताना आपल्याला बघायला मिळतोय. 8 आणि 9 थर अत्यंत सफाईदाररित्या ही govinda पथकं लावतायत. दोन ठिकाणी 10 थर देखील लावले गेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी एक नवीन विक्रम, एक नवीन पाऊल आपल्याला या govinda पथकांचं पाहायला मिळतंय.
या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. पुढल्या वर्षी 10 थरासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि या ठिकाणी तुम्ही यशस्वी 9 थर लावल्याबद्दल तुम्हाला 5 लाख रुपयाचं रोख पारितोषिक आणि 2 ट्रॉफ्या
तर 8 आणि 9 थर आपण बघितलेले होते लागताना आणि आता
तुमच्या मनाची
जय जवान पथकाने आणि त्यासोबतच आणखी एका पथकाने आज 10 थर लावून एक नवीन विक्रम रचलेला आहे, ते आपण बघूया.
सुद्धा आज या ठिकाणी तुम्हाला आम्ही प्रदान करणार आहोत. पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून
आणि हीच ती थरारक दृश्य आहे. थरावर थर रचले गेले. kokan nagar govinda पथकाने तिकडे 10 थर लावले, तर इकडे जय जवान govinda पथकाने 10 थर लावले. आणि याच दोन दृश्यांना पुन्हा एकदा सगळ्यांना दाद द्यावी लागेल, कारण हे अत्यंत कठीण असं काम त्यांनी पार पाडून ठेवलेलं आहे. जाऊया पुण्यामध्ये. हे 10 थर पाहिल्यानंतर पुण्यामध्ये देखील ढोल ताशे पुन्हा एकदा जोरदार पाहायला मिळेल. punit balan यांच्याकडून या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं. तिकडे देखील प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. ध्वजपथक आहे, ढोलताशांचा गजर आहे आणि देखणी अशी रोषणाई देखील आपल्याला परिसरात पाहायला मिळते. lal mahal chowk त डीजे मुक्त dahi handi असा एक वेगळा उपक्रम आज राबवण्यात आलाय punit balan यांच्याकडनं आणि पारंपरिक ढोलताशांना देखील तुफान प्रतिसाद बघायला मिळतो.